नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तळेगाव दाभाडे येथील ॲड पुवा परांजपे विद्यामंदिरामध्ये सामूहिक सूर्यनमस्कार उपक्रम राबवण्यात आला. नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे राजी माजी राज्यमंत्री संजय तथा बाळा भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शाळांमध्ये सामुदायिक सूर्यनमस्कार हा उपक्रम राबवण्यात येत आहे. भारताचे भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांना योग साधनेचे महत्त्व कळावे यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. जगातील सर्वात तरुण देश असणारा आपला भारत भविष्यकाळात महासत्ता बनवायचा असेल तर भारतातील तरुण पिढी ही शरीराने व मनाने सशक्त असणे गरजेचे आहे. त्यासाठी योग्य आहार, दैनंदिन व्यायाम आणि योग साधना यांना विशेष महत्त्व देणे देखील गरजेचे आहे. सुयोग्य आचारविचार आणि उच्चार यातून सुसंस्कारित, निरोगी, सुदृढ व आत्मविश्वासपूर्ण तरुण भारत घडवण्याचे स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे आहे, असे मत संजय तथा बाळा भेगडे यांनी व्यक्त केले. यासाठी नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळातील सर्व शाळांमधील विद्यार्थी दररोज किमान वीस सूर्यनमस्कार करून आपल्या दिवसाची सुरुवात करतील. तसेच या उपक्रमाचा श्री गणेशा नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री संजय बाळा भेगडे यांनी स्वतः शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत सूर्यनमस्कार करून केला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय बाळा भेगडे यांनी शाळेतील बौद्धिक सुविधांच्या विकास कामांचा आढावा घेऊन शाळेत नुकत्याच सुरू झालेल्या डिजिटल इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड क्लासरूमची पाहणी केली. तसेच विद्यालयामध्ये होत असलेल्या भौतिक सुविधांची पूर्तता व विकास कामे तसेच विद्यार्थ्यांमध्ये झालेली गुणवत्ता वाढ यासाठी विशेष कौतुक केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक पांडुरंग पोटे यांनी केले, तर आभार विद्यालयातील शिक्षिका आशा यावट आवटे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्रभा काळे यांनी केले.